तेरे संग राधा मैंने प्रीत जोडली, तेरे संग राधा मैंने प्रीत जोडली,
तेरे संग राधा मैंने प्रीत जोडली, तेरे संग राधा मैंने प्रीत जोडली.
अरे तेरे संग राधा मैंने प्रीत जोडली, तेरे नाम की मैंने चादर ओढली, तेरे नाम की मैंने चादर ओढली. एक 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 तरली कधी
श्याम तेरी बंसरी बजने लगी, श्याम तेरी बंसरी बजने लगी, सारी सारी रात मैं तो जगने लगी, सारी सारी रात मैं तो जगने लगी. श्याम तेरी बंसरी बजने लगी, श्याम तेरी बंसरी बजने लगी, श्याम तेरी बंसरी बजने लगी.
माझा असा निश्चित भक्त जो असेल त्याच्या पायाची धूल म्हणजे माती माझ्या मस्तकाला लावल्याबरोबर माझा ताप निघून जाईल. आनंद भावात सांगितलं, देवा चालेल चालेल, मी तुझा निश्चित भक्त आहे, माझ्या पायाचे पुढचा शब्द बोलू नको, ऐक पुढचा. पुढचं काय सांगितलं? पुढचं ऐक. काय देवा ऐकायचं आहे? मी तुझा निश्चित भक्त आहे, ऐक पूर्ण. आणि मग सांगितलं, माझ्या कपाळाला ज्याची माती लागेल तो 19 जन्म नरकात जाईल.
नारद पाठीमागे सरकला. नारदाने सांगितलं, तुझा ताप तसाच राहिला तरी चालेल, मला काही घेणं देणं नाही. नारदाला विचारलं नारदाने, देवा असा भक्त कुठं शोधून मिळेल? अरे तू तर माझा निश्चित भक्त आहेस, तू तर माझा निश्चित भक्त आहेस, आणि निश्चित भक्त असल्या कारणाने तूच माझी इच्छा पूर्ण करू शकतोस. देवा कसं होईल? 19 जन्म नरकात नाही जाण्याचा, संपला विषय. मग नारदाला सांगितलं, जा माझ्या वृंदावनामध्ये, त्या गोकुळामध्ये, त्या गोपी तलावात रंगत रंगत रंगणाऱ्या त्या गोपिकांच्याकडे जा आणि गोपिकांना माझा निरोप सांग. नारद श्रीमद नारायण नारायणाचा जप करत त्या गोपिका तलावात गेला आणि त्यावेळेस माझ्या गवळणी विहार करत होत्या आणि विहार करणाऱ्या त्या गवळणी नारदाला बघितल्याबरोबर धावत पळत, काही वस्त्र बघितली नाही, भिजलेलं चिंब ओलं शरीर बघितलं नाही, त्या नारदाकडे धावत पळत गेल्या आणि नारदाला शरणागत वज्रपंजर झाल्या आणि नारदाला शरणागत वज्रपंजर होऊन विचारतात, देवा नारद मुनी, आमचा कृष्ण कसा आहे रे, आमचा गोपाल कसा आहे रे?
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल हरी हरी बोल.
हे मुकुंद माधव गोविंद बोल, मुकुंद माधव गोविंद बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल, मुकुंद माधव गोविंद बोल.
हरी बोल हरी बोल हरी हरी बोल,
हरी बोल
हरी बोल हरी हरी बोल,
मुकुंद माधव गोविंद बोल. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल हरी हरी बोल, मुकुंद माधव गोविंद बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल, मुकुंद माधव गोविंद बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल, मुकुंद माधव
मुकुंद माधव गोविंद बोल, मुकुंद माधव गोविंद बोल.
मुकुंद माधव गोविंद बोल, मुकुंद माधव गोविंद.
हरी बोल हरी बोल मुकुंद माधव गोविंद.
हरी बोल हरी बोल हरी
भागवता आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. श्री सुख मुनीने परम भक्तीने नाना परीने गायले हरिचरिता, आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. वेद तरुचे मधुर फळ सागर से सोज्वळ, आत्मा राम मुनी सकळ, सेवुनी झाले जन सुफळ. पर्वणी आली अवनी हरणी भवतरणी तरंगवंता, आरती करू तुझ भगवंता, जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. व्यासाची वाणी शास्त्र पुराणे. राधे राधे हर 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 हर. हरे ओम तत्सत सद्गुरुनाथ महाराज की जय. चला बाबा, उद्या पण पप्पानो हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहजा म्हणू ते नाम घेता तुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर वर्णोई जाणीजे यज्ञ कर्म पवित्र ते अन्न हरिचिंतनी भोजन तुका म्हणे चवे आले कामी श्री विठ्ठल पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंडित राधे हर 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 हरे. चला हरिओम.
हरिओम. काशीबाई हरिश्चंद्र पाटील 5 किलो मुगडाळ, सुरेश काशीनाथ नाईक 6 किलो साखर, सुवर्ण 105 रुपये, संस्कृती अशोक पाटील 300 रुपये, रमेश हिरू नाईक यांच्या स्मरणार्थ गिरीश रमेश नाईक यांच्याकडून 200 रुपये,
या सर्व देणगीदारांचे मंडळाच्या वतीने आभारी. तसेच या मंडळाचे तसं पाहायला गेलं तर सभासद हे सर्व गावकरीच आहेत, संपूर्ण गाव आहे किंवा इथे जो येणारा प्रत्येक व्यक्ती हा या मंडळाचा सभासद आहे. परंतु काही नावं मी इथे घेतो की जी लोक ह्या कार्यक्रमासाठी अथंग असे परिश्रम घेतात, मेहनत घेतात, त्यांचं इथे नाव किंवा त्या सभासदांचं इथे नाव उल्लेख करणं गरजेचं आहे. त्यामुळे निशा कुंदन पाटील 500 वड्याची कृपया वर्गणी वाचली जात नाही कारण ते सदस्य आहेत. निशा कुंदन पाटील म्हात्रे मॅडम, या सर्वांचा हा कार्यक्रम आहे. त्यामुळे सर्वांना विनंती करतो की सर्वांनी इथे येऊन काम करायचं आहे, कार्य करायचं आहे, सर्वांचा हातबोट या कार्यक्रमाला लाभला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. तसेच पुष्पा जगन्नाथ पाटील यांच्याकडून 10 किलो तांदूळ आलेला आहे. अरे हो, अरे हो, पुष्पा जगन्नाथ पाटील यांच्याकडून 20 किलो तांदूळ आले आहे. अरे हो.